हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आपुलिया हिता जो आसे जागता, धन्य माता पिता तयाचिया. हो, महाराज म्हणतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्यांना आपलं स्वतःच हित साधलेलं आहे त्याचे माता पिता धन्य आहेत. आणि त्याच्याच घरामध्ये, त्याच्याच कुळामध्ये कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीख वाटे देवा. तुकोबाराय म्हणतात, ज्यांना आपलं हित केलेलं आहे त्याच्या घरामध्ये कन्या आणि पुत्र जन्माला येतात. बघा, विशेष करून माझ्या तुकोबारायांनी कन्या हा शब्द पहिला वापरलाय. कुळी कन्या नंतर पुत्र, कुळी पुत्र कन्या असं नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कन्येला पहिलं महत्व दिलेलं आहे. विठाला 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 विठाला. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीख वाटे देवा. कन्या आणि पुत्र, पहिलं नाव कन्येचं घेतलं माझ्या तुकोबारायांनी सज्जन हो, पुत्राचं नंतरचं नाव घेतलंय, कन्येचं पहिलंय. कन्येला पहिलं प्राधान्य संतांनी दिलंय. मुलीला फार महत्व दिलेलं आहे सज्जन हो. पण आज काही कळायला तयार नाही. माणसाची मानसिकता फार बदलत चाललेली आहे. आज गावागावामध्ये जर तुम्ही बघायला गेलात ना, तर एक 25 ते 30 वर्षाच्या आतमधले, 20 वर्षापासून 30 वर्षापर्यंतची मुलं गावामध्ये डझनावर तुम्हाला सापडतील. खरं सांगतोय, खोटं नाही. काही दिवसांनी मला वाटतं बरं का योगेश दादा, असा भला मोठा एखाद्या कापडाच्या दुकानात जाऊन, सुरतला जाऊन तागा आणावं लागेल भगव्या कपड्याचा. कशासाठी पुढचं कळालं तुम्हाला? त्याचं कारण हेच आहे सज्जन हो, आज त्या मुलांना मुली भेटत नाही, त्यांचे लग्न होत नाहीत. का होत नाही त्याचं कारण सांगू? त्या काळामध्ये आपण त्या मुलीच्या बाबतीत अनासक्ती दाखवली. मुलीचा गर्भ म्हटलं की माय बापाने डॉक्टरकडे जायचं आणि त्या गर्भाचे खांडोळे करायचे सज्जन हो. काय झालंय माणसांना कळत नाही सज्जन हो. आज के इंसान को ये क्या हो गया, इसका पुराना प्यार कहाँ पर खो गया. आज माणसं सज्जन हो मुलीच्या बाबतीत फार अनासक्त आहेत. मुलगी झाली हे कळालं की सगळ्यात पहिलं तोंड वाकडं होतं कोणाचं? सासूबाईचं. हा, त्या सासूला तिनं आपल्या स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे, जेव्हा आपला जन्म झाला होता तेव्हा जर आपल्या आईनं जन्माच्या आधीच पोटात खांडोळे केले असते तर मग कसं झालं असतं? अरे कधी विचार करा सज्जन हो, केला पाहिजे. आपण कथा ऐकतो, कीर्तन ऐकतो, कथा कीर्तन टाइमपास म्हणून नाहीत बघा. लक्षात ठेवा, 16 वर्षापासून बापूसाहेबांची इथे कीर्तनाच्या माध्यमातून इथे पुण्यतिथी साजरी होते. त्याचं कारण हा टाइमपास नाहीये. योगेश दादांकडे खूप पैसे झालेत म्हणून त्याची उधळण चाललेली असं बी नाही. या कीर्तनाच्या माध्यमातून सज्जन हो, जीवनामध्ये एक जरी माणूस सुधारला ना तर मला वाटतं योगेश दादांचे पैसे फिटले, बापूसाहेबांना खरी ती श्रद्धांजली होईल. जीवनामध्ये बदलण्यासाठी जीवन आहे सज्जन हो. जब से दुनिया बनी है तब से रोज बदलती है, आज है कल है जहां फिर वो आगे चलती है. गंजाटलेली मानसिकता बदलण्याची गरज आहे सज्जन हो. आज जे मुलगा झाल्यानंतर जेवढा आनंद आणि उत्सव साजरा केला जातो तेवढाच आनंदाने उत्सव मुलगी झाल्यावर सुद्धा करा, त्याच्यापेक्षा जास्त करा. मुलीच्या जन्माचं स्वागत करा सज्जन हो. मुलगी हा आधार आहे तुमचा. पण माणसं मात्र मुलीचा गर्भ आहे डॉक्टरांना सांगितलं की ते मायबाप त्या मुलीच्या गर्भाचे खांडोळे करतात. ज्या वेळेला विचार करा सज्जन हो, जेव्हा डॉक्टर धारदार शस्त्र त्या कोवळ्या निरागस बालकाच्या अंगावरून चालवतात, काय वाटत असेल त्या जीवाला? केलाय का कधी विचार केला? काय म्हणत असेल ती मुलगी आपल्या आईला सज्जन हो? ती मुलगी म्हणते, हे आई, आई मला मारू नको ग, आई मला या जगामध्ये यायचंय, अगं हे जग पाहायचंय मला, खूप दिवसापासून वाट बघते आई मी या जगात येण्याची, एकदा तरी या जगाला मला बघू दे ग आई, नाही त्रास देणार मी तुम्हाला. 9 महिन्यापासून प्रतीक्षा करते आई मी या जगात येण्याची. त्या मुलीनं म्हणावं, 9 महिने 9 दिवसाने, 9 महिने 9 दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विजवू आई, नको पण ती विजवू आई. ती मुलगी आईला म्हणत असते, आई उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू ये, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विजवू आई. आई मारू नको गाई, मला मारू नको. त्या गर्भातली मुलगी आपल्या आईला आवाज देते, आई मला या जगाचा या जग बघू दे ग आई, नको नको मारू तू मला, मारू नको आई, आई मला हे जग बघायचं ग, एकदा तरी जग बघू दे मला. बाबा नाही त्रास देणार तुम्हाला, बाबा मी नाही त्रास देणार, स्वतःच्या पायावर मी उभी राहील, माझ्या हुंड्याचे सगळे पैसे मी जमा करील आणि तुमच्या कुळाचं नाव रोशन करेल बाबा, पण मारू नका बाबा, मला मारू नका. सज्जन हो, मुलीचं महत्व त्याच वेळेला कळतं जेव्हा मुलीचं महत्व कळण्यासाठी त्याला बाप होऊ लागते बघा. जेव्हा घरातून उपवर झालेली मुलगी घराच्या बाहेर जाते ना सज्जन हो, तेव्हा त्याला कळत असतं मुलगी काय आहे. जेव्हा ती मुलगी उपवर झालेली असते, लग्नाला आलेली मुलगी त्या बापाची किती काळजी करते सज्जन हो, बापाची माय बनून सेवा करते, ती माय होते. एखाद्या दिवशी बापाला घरी यायला उशीर झाला तर रात्रभर डोळ्यात तेल घालून दारावर वाट बघत बसावी. आईनं म्हणावं, अगं किती वेळ वाट बघत बसतेस, पिऊन पडला असेल कुठं तरी. आई काहीतरी काय बोलतेस आई, खाली नसतील माझे बाबा, का उशीर झाला असेल माझ्या बाबाला. डोळ्यात रात्र रात्र तेल डोळ्यामध्ये घालून बापाची वाट बघत बसावी सज्जन हो त्या मुलीनं. एखाद्या दिवशी बापाला बाप जर उपवासी पोटी झोपला तर बापाच्या मानेखाली हात घालावा, बापाच्या मानेखाली हात घालून त्या मुलीनं बापाला उठवावं, बाबा आईचं आणि तुमचं काही भांडण झालंय का, आई तुम्हाला काही बोलली आहे का बाबा, का जेवण नाही केलं बाबा तुम्ही, उठा ना बाबा. आपल्या चिमुकल्या हातानं बापाच्या मुखात घास भरवणारी मुलगी सज्जन हो डोळ्यासमोर आणा.
आज बाप निरागस झालेला आहे. 2-5 हजार रुपये हुंडा द्यायचा म्हटलं त्या मुलीला की बापाचे हात थरथर कापायला लागतात. आयुष्यभराची सगळी संपत्ती मुलाच्या स्वाधीन करत असताना बाप विचार करत नाही, गरीबाच्या गरीब मुलीला देऊन टाकतो. आहे का मायबाप? ज्या दिवशी सगळी आयुष्याची कमवलेली संपत्ती मुलाच्या स्वाधीन करतो, एक दिवस तो मुलगा आपल्या बायकोचा ऐकून त्याच मायबापाच्या कंबरड्यात लाथा घालतो, घराच्या बाहेर हाकलत असतो. घराच्या बाहेर मुलांना हाकलल्यानंतर त्या मायबापाला एकच आधार असतो, ती म्हणजे गरीबाच्या घरी दिलेली मुलगी. ते मायबाप जातात सज्जन होत्या गरीबाच्या मुलीच्या घरी. मुलगीनं पाहिलं की एवढा आनंद होतो त्या मुलीला, एवढा आनंद होतो, तिला असं वाटतं आता कुठं ठेवून कुठं नाही या मायबापांना. झोपडीमध्ये घेऊन जाते सज्जन हो, बसायला टाकते ती मुलगी आणि बेसन भाकरीचा स्वयंपाक करते. डोळ्यातून गळगळ गळगळ अश्रूच्या धारा त्या मुलीच्या येत असतात. डोळ्यातून अश्रूच्या धारा येतात त्या मुलीच्या. माफ करा बाबा, माफ करा, आज पुरणपोळीचा स्वयंपाक खाऊ घालावा अशी इच्छा मनात झाली होती बाबा, पण करू काय बाबा, गरीबाच्या घरी तुम्हीच दिले ना बाबा. जर तुम्ही श्रीमंताच्या घरी मला दिलं असतं ना बाबा, तर आज नक्की तुम्हाला नक्की तूप पोळीचा स्वयंपाक मी तुमच्यासाठी करून खाऊ घातला असता बाबा. पण माफ करा बाबा, गरीबाच्या घरी दिले ना, तर आज ही या गरीबाच्या घरची बेसन भाकरी तूप पोळी समजून खा बाबा. किती काळजी घेते सज्जन हो. ऐका, त्याच्यासाठी बाप बनावं लागतंय. अरे हजारो वर्ष जीवन जगणारा विदेही महात्मा जनक जानकीला वाट लावत असताना धाय मोकलून रडतोय. पत्थर दिल असलेला बाप हिमालय पार्वतीला वाट लावताना धाय मोकलून रडतो सज्जन हो. म्हणून ऐका, ज्या घरामध्ये मुलगी नाही ना, त्या घरामध्ये आनंद नाही, त्या घरात लक्ष्मी नाही. म्हणून जेथे जेवढे माणसं या ठिकाणी कीर्तन ऐकायला आलेत त्या सगळ्यांना विनंती, मुलीचं सन्मान करा, सन्मान करा सज्जन हो मुलीचा. आपल्या घरी येणाऱ्या मुलीला, सून म्हणून येणाऱ्या मुलीला सासूने ती सून म्हणून न बघता तिच्याकडे आपली मुलगी म्हणून बघावं आणि त्या सुनेने सुद्धा आपल्या सासू सासऱ्यामध्ये आपले मायबाप बघावेत. ज्या दिवशी असं घडेल सज्जन हो, त्या दिवसापासून कधी कोणत्याच घरामध्ये भांडण लागणार नाही. विठाला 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 विठाला.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, घरामध्ये परिवारामध्ये सात्विक कन्यापुत्र असावेत. बापाला, प्रत्येक बापाला वाटतं आपला पोरगा चांगला निघाला पाहिजे, बरोबर ना? प्रत्येक बापाला वाटतं आपला मुलगा चांगला निघाला पाहिजे. पण का हो, फक्त मुलानंच चांगलं वागावं असं आहे का काही? मुलानं चांगला वागावं, मुलगा चांगला निघाला पाहिजे, मग बापानं कसंही वागलं तर चालतंय का? नाही ना. जसं बीज असेल तसं फळ निघल ना. बीज जसं असेल तसं फळ होईल. बाप जर रोज धाब्यावरून पिऊन येत असला, मग त्या बापानं म्हणावं नाही आमचा पोरगा चांगला जन्माला आला पाहिजे, सात्विक असला पाहिजे, कसं शक्य आहे? बोया पेड बबूल का तो आम कहा से होय. कबीरदासजी म्हणतात, अरे बाबळीचं झाड लावलं, पाणी घातलं त्या झाडाला, मोठं झाड झालंय, आणि रोज जाऊन बघतोय झाडाकडं, आंबे कसे लागणार. कोणत्या झाडाला? बाबळीच्या झाडाला आंबे लागतात का तुमच्याकडे? <laughs> बाबळीच्या झाडाला आंबे लागत नसतात सज्जन हो. झाड तुम्हाला चांगलं लावलं पाहिजे, गोड झाड लावलं पाहिजे. मुलं चांगले निघावे असं वाटत असतील तर सज्जन हो, ऐका एक स्वामी विवेकानंदाचं वाक्य, संपत्ती नाही कमवता आली तर नका कमवू, पण मुलांवर चांगले संस्कार लावा. संस्कारी संतती सच्ची संपत्ती है. मुलावर जर संस्कार असतील तर त्याच्यापेक्षा मोठी संपत्ती दुसरी कोणतीच नाही. आज ज्या मुलांच्या ओठावर मिशी सुद्धा आणखी आलेली नाही, असे मुलं आज धाब्यावर दिसतात, रस्त्यानं पिऊन पडलेले दिसतात सज्जन. बाराच बार तोंडामध्ये असतो, तो तोंड भरलेलं असतं त्यांचं. काय आयुष्य आणि काय भविष्य त्यांच्या जीवनाचं. म्हणून लक्षात ठेवा, संस्कार चांगले लावा, दोन पैसे कमी कमवा, पण मुलाला मात्र चांगले संस्कार लावा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कशाने होतात ते सात्विक कन्या पुत्र?
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. गीता ज्या घरामध्ये अखंड गायल्या जाते, गीतेचे पाठ कानावर रोज ज्या घरामध्ये पडतात आणि अखंड भागवताचं श्रवण ज्यांच्या जीवनामध्ये घडतंय. भागवत आणि गीता हे दोनच ग्रंथ का सांगितले? त्याचं कारण असं आहे सज्जन हो, जगामध्ये जीवनामध्ये जगावं कसं हे गीता शिकवते. लक्षात ठेवा, जगावं कसं हे गीता सांगते आणि मरावं कसं हे भागवत सांगते. भागवत एक असा ग्रंथ आहे सज्जन हो. आत्ताच आम्ही आता कीर्तनाला येत असताना भागवत करूनच आलोय. आजच श्री गणेशा केलेला आहे भागवताचा. गेवराई जवळ भागवत करून कथा करून 4 वाजता तिथून निघलो होतो. एक तास आमचा ट्रॅफिकमध्ये चाळीसगावच्या घाटात गेला आणि बरोबर 8 वाजता मी इथे पोहोचलो. भागवत एक असा ग्रंथ, योगेश दादांना मी भविष्यामध्ये विनंती करेल की बापूसाहेबांचा या जगामध्ये निरोप त्यांनी घेतला. ते म्हणतात जर तसं असेल, जर अपघाती मृत्यू झाला असेल तर या जगामध्ये त्या जीवात्म्याला सद्गती प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन जर कोणतं असेल तर ते फक्त आणि फक्त भागवत आहे. राजा परीक्षितीसारखा शापित माणूस सुद्धा भागवताच्या श्रवणाने उद्धरून जातोय. धुंदुकारी भागवतामध्ये एक चरित्र येतं धुंदुकारीचं. अत्यंत पापी जीवन जगलेला माणूस राक्षस पिशाच योनीला प्राप्त झालेला, पण भागवताची 7 दिवस त्याच्या निमित्ताने भागवत केलं आणि त्याला सद्गती प्राप्त झाली. एक गोष्ट सांगून जाईल, आमच्यातले माझ्या जवळचे एक महाराज सुसाईड करून गेले. मग सुसाईड कोण करेल सांगता येत नाही, प्रत्येकाच्या वैयक्तिक मानसिकतेचा तो प्रश्न असतो. पण आमच्या वरिष्ठ गुरुजनांना मी विचारलं की गुरुजी, जो आदमी सुसाइड करके अपना जीवन त्याग देता है उसको मुक्ति का साधन उसके लिए कौन सा है? आमच्या गुरुजींनी सांगितलं की या जगात दुसरं कोणतंच साधन नाही शिवाय भागवताच्या. भागवत अत्यंत प्रभावी साधन आहे सज्जन हो, अत्यंत गोड आहे, चरित्र अत्यंत सुंदर आहे भागवतामध्ये, कारण ती माझ्या कृष्ण परमात्म्याची वाङ्मयी प्रतिमूर्ती आहे. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे.
आणि अशा घरामध्ये ज्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, घराघरामधल्या नुसतं घर घर उपयोगाचं नाही, नुसतं म्हणायला घर आहे आणि प्रत्येक माणसाच्या मागं घर घर लागलेली, उपयोग नाही. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिवाळा, नकोत नुसती नाती. नुसतं घर काय कामाचं नाही, घरातल्या प्रत्येक माणसाचं एकमेकांविषयी प्रेम असावं, घरामध्ये सुसंवाद असावा, सात्विकपणा असावा, पंचम स्वराच्या वरती कोणाचं बोलणं नसावं, पंचम स्वराच्या खालीच सगळ्यांचे आवाज असला पाहिजे, घरात कोणाचा आवाज उंच जाता कामा नये. आणि असं जे सात्विक घराणं आहे, असा जो परिवार आहे, तुकोबाराय म्हणतात सज्जन हो, तुका म्हणे तैसा मज घडो त्याची सेवा, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, कुळकन्या पुत्र होती
कुळकन्या
तया
वाटे देवा
वाटे देवा, वाटे देवा देवा देवा.
हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे.
वा वा.
तयाचा हरिक, तयाचा हरिक, तयाचा हरिक वाटे वाटे देवा.
वा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.